नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे दारू पिण्यामुळे लिव्हर खराब होण्याची समस्या. दारूमुळे खरंच लिव्हर खराब होतं का? कुठली दारू लिव्हर खराब होण्यासाठी जास्त धोकादायक असते? कोणाचं लिव्हर दारू पिल्यामुळं खराब होतं? दररोज किती दारू पिल्यामुळं लिव्हर खराब होऊ शकतं? दारूमुळं नेमकं लिव्हर कसं खराब होतं? लिव्हर खराब झालंय हे कसं ओळखायचं? लिव्हर खराब झाल्यानंतर कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात? जर समजा दारूमुळं लिव्हर खराब झाला असेल तर त्यासाठी काय करायचं, किंवा दारूमुळं लिव्हर खराबच होऊ नये म्हणून काय करायचं? यासोबतच तुम्हाला दारूचं व्यसन लागलंय का नाही, तुम्ही दारू पिण्याच्या कुठल्या अवस्थेमध्ये, कुठल्या स्टेजमध्ये आहात हे कसं ओळखायचं, हे देखील मी तुम्हाला अगदी समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रीय पद्धतीनं सांगणार आहे. अगदी सुरुवातीला सांगतो, हा व्हिडिओ थोडासा मोठा जरूर आहे, पण तुमचं आणि तुमच्या नातेवाईकांचं आयुष्य वाचवणारा आहे हे लक्षात ठेवा. तर विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही पळवत पळवत किंवा तुटक तुटक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अजिबात समजणार नाही, उलट तुमचा गैरसमज जास्त होईल आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं शरीर अजून दारूनं खराब होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही किंवा तुमचे नातेवाईक दारू पित असाल तर व्हिडिओ आवर्जून वेळ काढून लक्ष देऊन ऐका. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर HEALTH MARATHI doctor Hukire SV या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया की मी हा व्हिडिओ का करत आहे. तर मित्र हो, जगभरामध्ये दारू पिल्यामुळं दरवर्षी 50 लाख लोक मरण पावतात. त्यापैकी 70% लोक हे लिव्हर खराब झाल्यामुळं मरण पावतात. आणि दारू पिणाऱ्या लोकांच्या मध्ये सगळ्यात जास्त धोका हा लिव्हर सारख्या महत्त्वाच्या अवयवाला असतो. लिव्हर हा शरीरातला रासायनिक कारखाना आहे. लिव्हर शिवाय बॉडी चालूच शकत नाही. लिव्हरमध्ये सगळ्या चयापचयाच्या मेटाबॉलिझमच्या प्रक्रिया घडून येतात. आपण खाल्लेलं अन्न पचवणं, त्याच्यावर प्रक्रिया करणं आणि ते शरीराच्या वेगवेगळ्या भागाला हव्या तितक्या प्रमाणात हव्या त्या वेळेला पाठवण्याचं काम लिव्हर करत असतं. त्यामुळे लिव्हर अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. आणि नेमकं दारू ह्या लिव्हरलाच गाठते आणि लिव्हरला गाठलं की माणूस गाठला जातो आणि माणसाचा घात होतो. दारूमुळं लिव्हर खराब होणं आणि लिव्हर खराब झाल्यामुळं मृत्यू होणं हे ठरलेलं समीकरण आहे. याच्याचसाठी ही तुम्हाला सगळी माहिती नीट लक्ष देऊन ऐकायची. आता पाहूया लिव्हर कोणाचं खराब होतं. जे लोक जास्त दिवस जास्तीची दारू पितात त्यांचं लिव्हर खराब होतं. याचा अर्थ असा नाही की जे लोक कधी कधीच पितात, कमीच पितात, कधीतरी पितात त्यांचं लिव्हर खराब होत नाही. पण ह्या लिव्हर खराब होण्याचं प्रमाण जे लोक जास्तीची दारू जास्त दिवस पितात त्यांच्यामध्ये जास्त दिसून येतं. आता पाहूया कोणती दारू लिव्हर खराब करते. जणांचा गैरसमज असतो की मी खूप महागडी दारू पितो, विदेशी दारू, ब्रँडेड दारू, AC, OC, MC अजून काय असेल ते ती दारू पितो, त्यामुळे माझ्या लिव्हरला अजिबात काय होणार नाही. काही जणांचा समज असतो की देशी दारू पिली तरच लिव्हर खराब होतं, तर असं अजिबात नाही. दारू कोणतीही प्या, इव्हन तुम्ही बियर, वाईन किंवा देशी घ्या, विदेशी घ्या, प्रत्येक ह्याच्यामध्ये alcohol ची मात्रा, त्यामुळे लक्षात ठेवा दारू कोणतीही असू द्या ती तेवढ्याच प्रमाणामध्ये लिव्हर खराब होण्यासाठी जबाबदार ठरू शकते. अजून एक महत्त्वाचं, जे लोक दारू पित असताना सुद्धा आपल्या आहाराकडे अजिबात लक्ष देत नाहीत, जेवण करत नाहीत, दिवस रात्र फक्त आणि फक्त दारूच पितात, सोबत पूरक पोषक आहार घेत नाही, त्यांचं लिव्हर जास्त प्रमाणामध्ये खराब होतं. ज्यांचं शरीर कुपोषित झालंय, ज्यांच्या शरीरामध्ये जीवनसत्व व्हिटॅमिनची कमतरता झाली, खनिज क्षार प्रोटीनची कमतरता निर्माण झाली आहे, त्यांचं लिव्हर अगोदर खराब होतं. सोबतच ज्या लोकांना ऑलरेडी लिव्हरचा आजार आहे, लिव्हरमध्ये इन्फेक्शन झालंय, हिपॅटायटिस म्हणजे कावीळ झालेला आहे, त्यामध्ये हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस सी ची लागण झालेली आहे, यांचं लिव्हर खराब होतं. यासोबतच ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना लठ्ठपणा आहे, या लठ्ठपणामुळे त्यांच्या लिव्हरमध्ये अगोदर जास्तीची चरबी जमा झालेली असेल तर त्यांचं लिव्हर दारूनं लवकर खराब होतं. याशिवाय ज्या लोकांना व्यायामाचा अभाव आहे, शारीरिक हालचाल अजिबात करत नाही, दिवसभर एकाच ठिकाणी बसून काम करतात, ऑफिस वर्क करतात, त्यांचं देखील लिव्हर जास्त खराब होण्याची शक्यता आहे. आता पाहूया दारू पिल्यानंतर नेमकं असं काय होतं ज्याच्यामुळे लिव्हर खराब होतं. तर दारू जेव्हा शरीरामध्ये जाते, रक्तामध्ये उतरते, तेव्हा त्या दारूचं रूपांतर शरीरामध्ये ॲसिटाल्डिहाइड नावाच्या विषारी पदार्थामध्ये होतं. हा अत्यंत विषारी पदार्थ जेव्हा शरीरामध्ये जास्तीचा तयार व्हायला लागतो तेव्हा शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स जमा व्हायला लागतात, जे आपल्या लिव्हरच्या आणि एकूण शरीराच्या प्रत्येक पेशींच्यासाठी अत्यंत धोकादायक असतात. हे फ्री रॅडिकल्स जेव्हा लिव्हरमध्ये साचायला लागतात तेव्हा लिव्हरच्या ज्या नॉर्मल पेशी असतात त्या पेशी हळूहळू मृत व्हायला लागतात आणि त्यांची जागा फायब्रस टिश्यू घेतात आणि हळूहळू लिव्हरच्या नॉर्मल पेशी कमी होतात, फायब्रस टिश्यू वाढतात. परिणामी लिव्हरचं नॉर्मल जे काम आहे ते कमी होतं आणि हळूहळू बंद पडतं. यामध्ये सगळ्यात सुरुवातीला लिव्हर नॉर्मल असतं, पण हळूहळू त्याच्यामध्ये चरबी जमा व्हायला लागते, लिव्हरचा आकार वाढायला लागतो. लिव्हरमध्ये चरबी जमा झाली की त्याच्या लिव्हरच्या नॉर्मल ज्या पेशी असतात त्या मृत पावतात, त्याची जागा फायब्रस टिश्यू घेतात. त्याचा परिणाम म्हणून हिपॅटायटिस म्हणजेच कावीळ व्हायला लागतो, डोळे पिवळे व्हायला लागतात, भूक कमी होते, मळमळ उलटी वाटायला लागते. लिव्हरच्या तपासण्या केल्या तर बिलिरुबिन वाढतं, SGOT, SGPT वाढतं आणि इथपर्यंत म्हणजे लिव्हरमध्ये चरबी जमा होणं आणि कावीळ होणं ह्या दोन स्टेप परत वापस जाऊ शकतात. परत पेशंट नॉर्मलला येऊ शकतो जर त्यानं दारू बंद केली, जर त्यानं आहारामध्ये बदल केले, जर त्यानं योग्य वेळी योग्य डॉक्टरांच्याकडून उपचार आणि मार्गदर्शन घेतलं तर त्याचं शरीर, त्याचं लिव्हर हे परत पहिल्यासारखं होऊ शकतं. तेव्हा लक्षात ठेवा, fatty liver आणि हिपॅटायटिस ह्या दोन स्टेजेस अशा आहेत दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या मध्ये, त्या ज्या बऱ्या होऊ शकतात, माणूस पहिल्यासारखा होऊ शकतो. आता तिसरी स्टेज असते ज्याच्यामध्ये लिव्हरच्या ज्या नॉर्मल पेशी असतात त्या अजून कमी व्हायला लागतात आणि फायबरस पेशी ह्या जास्तीच्या वाढायला लागतात. त्या अवस्थेला आपण liver cirrhosis असं म्हणतो. ही अवस्था परत पहिल्यासारखी होत नाही. इथून पेशंट माघारी येऊ शकत नाही. पेशंट लिव्हर फेल्युअरमध्ये जातो. त्याच्यामुळं त्याच्या मेंदूकडे विषारी घटक पाठवले जातात. मेंदूचं नियंत्रण राहत नाही. मेंदू शरीरावर नियंत्रण करत असतो, सगळ्या अवयवांची कामावर देखरेख करत असतो. मात्र या सगळ्या बदलांच्यामुळं मेंदूमध्ये सुद्धा विषारी घटक जमा झाल्यामुळं मेंदूचं मेंदूवरच नियंत्रण राहत नाही. माणूस बेशुद्धीकडे जातो, काहीही बरळायला लागतो, बडबड करायला लागतो, असंबंध बोलायला लागतो, त्याचं त्याच्या विचारावरती भावनांवरती नियंत्रण राहायला लागत नाही आणि परिणामी त्याला कॅन्सर देखील होऊ शकतो आणि त्या कॅन्सरमध्येच त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. हे होऊच नये म्हणून काय करावं, तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे एक थेंब सुद्धा दारू शरीरामध्ये जायला नको आहे. तुम्ही म्हणाल आता बरं वाटायला लागलंय, कधीतरी घेईन, थोडीच घेईन, बियर्स घेईन, वाईनच घेईन, थोडी चांगली असते, असं जर म्हणाल तर परत तुम्ही दारूच्या जाळ्यामध्ये अडकाल. परत तुम्हाला हे liver cirrhosis, fatty liver होईल, परत तुम्हाला जीवाला धोका होण्याची शक्यता जास्त वाढेल. त्यामुळे कोणत्याही प्रमाणामध्ये कुठल्याही स्वरूपाच्या कुठल्याही कंपनीच्या देशी विदेशी दारूला नाही म्हणा, नो म्हणा. आता पाहूया तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना दारूचं व्यसन लागलंय का नाही हे कसं ओळखायचं. बऱ्याचदा दारू पिणाऱ्या व्यक्तीला वाटतं की मला दारूचं व्यसनच नाही, किंवा दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या नातेवाईकाला सुद्धा वाटतं की नाही, ह्याला दारूचं व्यसन नाही, कधीतरीच घेतो, ऑकेजनली घेतो. पण मी तुम्हाला आता 20 प्रश्न विचारणार आहे. त्या 20 प्रश्नाची तुम्ही प्रामाणिकपणे उत्तरं द्या आणि त्या उत्तरांवरून तुम्ही ठरवा की तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकाला खरंच दारूचं व्यसन लागले का नाही.
प्रश्न पहिला, दारू पिण्यामुळं तुमच्या कामाचा वेळ हळूहळू कमी होत चाललाय का? म्हणजे तुम्ही जर अगोदर दररोज 8 तास काम करत असाल तर ते आता 4 किंवा 5 तासावरच आलंय का? प्रश्न दुसरा, दारू पिल्यामुळं तुमचं कौटुंबिक जीवन दुःखी बनत चाललंय का? तुमच्या कुटुंबात सतत दुःख, काळजी किंवा चिंतेचं वातावरण असतं का? प्रश्न तिसरा, इतर लोकांमध्ये मिसळू शकत नाही म्हणून तुम्ही दारू पिता का? प्रश्न चौथा, दारू पिल्यानंतर तुम्हाला त्याबद्दल पश्चाताप होतो का? की बाबा आपण उगीचच दारू पिलो, आता आपल्या घरच्या लोकांना काय वाटेल, किंवा आपण दारू प्यायला नको होती, असं तुम्हाला वाटतं का? प्रश्न पाचवा, दारू पिण्याचा दुष्परिणाम तुमच्या सामाजिक स्थानावर होत आहे का? म्हणजे समाजामध्ये तुम्हाला दारू सुरू करण्याच्या अगोदर किंवा दारू पिण्याच्या अगोदर जे स्थान होतं तेच स्थान अजूनही आहे का? का समाजातले लोक तुम्हाला बहुतांशी वेळेला टाळायचा प्रयत्न करतात? प्रश्न सहावा, दारू पिल्यामुळं तुम्ही कधी आर्थिक अडचणीमध्ये आलात का? प्रश्न सातवा, दारू पिताना तुम्ही कमी दर्जांच्या लोकांची संगत करता का? म्हणजे जे लोक शिव्या देतात, भांडणं करतात, गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, जे अत्यंत अविवेकी आणि विध्वंसक वागतात, अशा लोकांच्या संपर्कात तुम्ही येता का? किंवा किळस आणणाऱ्या वातावरणात तुम्ही जाता का? प्रश्न आठवा, दारू पिण्यामुळं आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललंय का? म्हणजे मुलं शाळा शिकतायत का, घरामध्ये काही कमी जास्त आहे का नाही हे तुम्ही बघताय का? अशा प्रकारच्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडं तुमचं दुर्लक्ष होत आहे का? प्रश्न नववा, दारू प्यायला सुरुवात केल्यापासून तुमच्या महत्त्वाकांक्षा कमी झाल्या आहेत का? म्हणजे आपण आयुष्यामध्ये ही गोष्ट करावी, आपल्याला अजून हे एक महत्त्वाचं काम करायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये अजून हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे, अशा प्रकारच्या महत्त्वाकांक्षा तुमच्या कमी झाल्यात का? प्रश्न दहावा, रोज नेहमी एखाद्या ठराविक वेळेलाच तुम्हाला दारू प्यायची तीव्र इच्छा होते का? प्रश्न 11वा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला लगेच दारू प्यायची गरज भासते का? प्रश्न 12वा, दारू पिल्याशिवाय तुम्हाला झोप लागणं अवघड जाते का? प्रश्न 13वा, दारू प्यायला लागल्यापासून तुमची कार्यक्षमता कमी झाली आहे का? म्हणजे अगोदर तुम्ही चांगलं परफॉर्म करू शकत होता, कुठलंही काम अत्यंत चांगलं करू शकत होता, न थकता करू शकत होतात, पण दारू पिल्यामुळं तुमच्या या कामाच्या कार्यक्षमतेमध्ये कमतरता निर्माण झाली आहे का? प्रश्न 14वा, दारू पिल्यामुळं तुमच्या नोकरी किंवा धंद्यावरती काही अनिष्ट परिणाम झाला आहे का? म्हणजे तुमची नोकरी गेली आहे का? नोकरीवरून तुम्हाला काढून टाकले का? किंवा तुम्ही जर कुठला व्यवसाय करत असाल तर तो व्यवसाय कुठंतरी तोट्यामध्ये आलाय का? त्याच्यामध्ये सतत अडचणी येत आहेत का? प्रश्न 15वा, चिंता, काळजी, भीती किंवा इतर त्रासापासून सुटका होण्यासाठी तुम्ही दारू पिता का? प्रश्न 16वा, तुम्ही एकट्यानेच बसून दारू पिता का? प्रश्न 17वा, दारू पिण्यामुळं तुमची स्मरणशक्ती कधीकधी पूर्णपणे नाहीशी झाली आहे का? प्रश्न 18वा, दारूच्या दुष्परिणामांसाठी, दारू पिण्यामुळं झालेल्या त्रासासाठी तुम्हाला वैद्यकीय औषधोपचार करून घ्यावे लागले आहेत का? प्रश्न 19वा, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही दारू पिता का? दारू पिल्यानंतरच तुम्हाला आत्मविश्वास येतो, दारू पिल्यानंतरच तुम्हाला धाडस येतं, धैर्य येतं, कुठलीही गोष्ट आत्मविश्वासानं तुम्ही करू शकता असं आहे का? आणि प्रश्न 20वा, दारू पिल्यामुळं दवाखान्यात किंवा मानसोपचार केंद्रात उपचार करून घेण्याची पाळी तुमच्यावर कधी आली आहे का? मित्र हो, वरीलपैकी एका जरी प्रश्नाचं उत्तर होकारार्थी असेल तर तुम्ही मद्यासक्त होण्याची शक्यता जास्त आहे. ही धोक्याची सूचना लक्षात घ्या. वरीलपैकी 2 प्रश्नांची उत्तरं जर होकारार्थी असतील तर तुम्हाला मद्यपाश अर्थात alcohol डिपेंडन्सी हा आजार जडला असण्याची शक्यता आहे. आणि वरीलपैकी 3 किंवा 3पेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं होकारार्थी असतील तर तुम्ही 100% मद्यासक्त झालात आणि तुम्हाला मद्यपाश अर्थात alcohol डिपेंडन्सी हा आजार झालाय.
आता पाहूया दारूमुळे लिव्हर खराब झाल्यानंतर कुठली कुठली लक्षणं दिसून येतात. तर ज्यावेळेस पहिली स्टेज असते लिव्हर खराब झाल्याची, त्यामध्ये कुठली लक्षणं दिसतात? या पहिल्या स्टेजला आपण फॅटी लिव्हर असं म्हणतो, म्हणजे लिव्हरमध्ये चरबी जमा होणं. अशा वेळी सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे भूक कमी होते, मळमळ होणं, उलटी होणं, पोटामध्ये वरच्या बाजूला दुखणं. लिव्हरमध्ये चरबी जमा झाल्यामुळे लिव्हरचा आकार वाढतो, परिणामी पोटाचा देखील आकार वाढतो, पोटाचा घेर वाढतो, पोट गच्च होतं, पोट फुगतं, वरून हात लावलं तर लिव्हर देखील हाताला लागतं. सोबतच लिव्हरच्या संबंधित काही रक्ताच्या तपासण्या केल्या, ज्याला आपण लिव्हर फंक्शन टेस्ट LFT असं म्हणतो, त्याच्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतात. SGOT, SGPT, serum bilirubin, direct bilirubin हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असतं. दुसरी जी अवस्था आहे त्याच्यामध्ये अजून जास्त चरबी जमा व्हायला लागते, लिव्हरच्या पेशी हळूहळू मरायला लागतात, परिणाम म्हणून आता कावीळ होते, डोळे पिवळे व्हायला लागतात, नख पिवळे व्हायला लागतात, पाय पिवळसर दिसायला लागतात, थकवा येतो, अशक्तपणा वाटतो, कुठलंच काम करावं वाटत नाही, उदास वाटायला लागतं, वारंवार ताप यायला लागतात, पोटदुखीची समस्या जास्त वाढते, अगोदरच कमी झालेली भूक अजून जास्त कमी होते, जेवणाचा एक घास देखील खाऊ वाटत नाही, जेवण जरी तोंडामध्ये टाकलं, घास जरी टाकला तोंडामध्ये तर तो घोळायला लागतो, गिळावासा वाटत नाही, तोंडामध्ये लाळच सुटत नाही, त्याच्यामुळे जेवावंसं वाटत नाही आणि हळूहळू वजन कमी होतं, शरीरातली ताकद कमी होते, शरीराला मिळणारे पोषक तत्व, जीवनसत्व हे कमी व्हायला लागतात, शरीरातल्या सगळ्या मांसपेशी, सगळे अवयव क्षीण व्हायला लागतात, कमजोर व्हायला लागतात. सोबतच आपण खाल्लेल्या अन्नातील जी पोषक तत्व आहेत ती पोषक तत्व आतड्याकडून लिव्हरकडे घेऊन जाणारी जी रक्तवाहिनी आहे, ज्याला आपण पोर्टल वेन असं म्हणतो, ती रक्तवाहिनी सुजते आणि ते फुगते, त्याच्यामधला रक्तदाब वाढतो, ज्याला आपण पोर्टल हायपरटेन्शन म्हणतो. इतका रक्तदाब कधी कधी वाढतो की ज्यामुळे ती रक्तवाहिनी फुटू सुद्धा शकते, ज्याचा परिणाम म्हणून आतड्यामध्ये रक्तस्राव होतो, परिणामी रक्ताच्या उलट्या होतात. त्यामुळे आपण बऱ्याचदा ऐकलं असेल, दारू पिली आणि रक्ताची उलटी झाली आणि त्याचा मृत्यू झाला. तर हे एक महत्त्वाचं लक्षण या दुसऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला कावीळ झाल्यानंतर दिसून येऊ शकतं. यासोबतच या लोकांना मुळव्याध भगंदर होऊन संडासमधून रक्त जातं आणि याचा परिणाम म्हणून त्यांना ॲनिमिया म्हणजे रक्तातील लाल पेशी आणि हिमोग्लोबिन खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. पेशंटला बसल्या बसल्या दम लागायला लागतो, पूर्ण अंग पांढरं पडतं, डोळे बघितले तर पांढरे शिपट पडतात, ज्याला आपण पांढरी कावीळ असं देखील म्हणतो. सोबतच पोटामध्ये पाणी भरतं, मेंदूकडे विषारी घटक जातात, मेंदूचं काम देखील कमी होतं. शिवाय शरीरातील प्रोटीन कमी झाल्यामुळं पोटाचा नगारा होतो, हात पाय आणि चेहऱ्यावर सूज यायला लागते. तिसरी अवस्था जी अजिबात दुरुस्त होत नाही, ज्याला आपण liव्हर सिरोसिस असं म्हणतो, जिथं लिव्हर पूर्णपणे काम करायचं बंद पडलेलं असतं, लिव्हर एकदम बारीक होतं, श्रिंक होतं, सिरोसिस झाल्यामुळे त्याची साईज कमी होते, खड्यासारखं लागतं, एकदम छोटे छोटे तुम्ही जर हात लावून बघितला, वरून जर चाचपून बघितलं तर त्या पेशंटचं लिव्हर एकदम गुटल्या गुटल्या लागल्यासारखं, खडे खडे लागल्यासारखं तुम्हाला दिसतं, ज्याला आपण ग्रॅन्युलर टिश्यू असं म्हणतो. त्याच्यामध्ये लिव्हरच्या पेशी पूर्णपणे मृत पावलेल्या असतात, एकदम कठीण, टणक आणि हार्ड होऊन बसतं. पोटामध्ये पाणी होतं, पोटाचा नगारा होतो, पोट पूर्ण फुगतं आणि हातपाय फक्त बारीक बारीक दिसून येतात, कारण शरीरातलं प्रोटीन कमी झालेलं असतं आणि या लोकांचा मृत्यू 6 ते 1 वर्षामध्ये होण्याची शक्यता जास्त असते. आता पाहूया दारूमुळे लिव्हर खराब झाल्यानंतर कुठले उपाय उपचार करायचे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे दारू बंद. एक थेंब सुद्धा दारू घेतली नाही पाहिजे. फॅटी लिव्हर असेल किंवा सिरोसिसकडे वाटचाल चालू असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैलीमध्ये बदल करा, आहार विहारामध्ये बदल करा. आहारामध्ये पूरक, पोषक, प्रोटीनयुक्त, जीवनसत्व, खनिजयुक्त आहार घ्या. सगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, मोसमी फळं, फळभाज्या तुम्ही आहारामध्ये समाविष्ट करा. नियमित दररोज व्यायाम करा. तंबाखू, बिडी, सिगारेट याचं देखील व्यसन असेल, गुटख्याचं व्यसन असेल तर ते देखील बंद करा, कारण तुम्हाला जगायचं आहे. जर तुम्हाला जगायचं असेल, खरंच तुमची जगण्याची इच्छा असेल, तुमच्यासाठी, तुमच्या नातेवाईकांच्यासाठी, लेकराबाळासाठी, बायकोसाठी, आई वडिलासाठी, भाऊ बहिणीसाठी जर तुम्हाला जगायचं असेल तर तुम्ही आधी ह्या सगळ्या गोष्टी बंद करा आणि तुमच्या स्वतःकडे तुम्ही लक्ष द्या. वजन जास्त असेल तर ते कमी करा. जर दारू बंद केल्यानंतर तुम्हाला विड्रॉल सिम्पटम होत असतील, भास होत असेल, उदास वाटत असेल, चिडचिड होत असेल, राग येत असेल, घाम येत असेल, हातपाय थरथर कापत असतील, तुम्हाला दारू प्यावीशी वाटत असेल, भूक लागल्यासारखे वाटत असेल पण जेवण करू वाटत नसेल, दारूच प्यावी वाटत असेल, तर अशा वेळी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा, समुपदेशनाचा, मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला आणि उपचार घेऊ शकता. आणि जर याच्यामधून तुम्हाला बरं वाटलं, तुम्हाला त्रास कमी झाला, छान वाटायला लागलं, फ्रेश वाटायला लागलं, तर पुन्हा दारू पिण्याची इच्छा होऊ शकते. पिऊ नका, कारण तेव्हा जेव्हा तुम्हाला दारू प्यायची इच्छा होईल तेव्हा हे पूर्वीचे दिवस आठवा, दवाखान्यातले दिवस आठवा, शरीराचे आणि कुटुंबाचे, नातेवाईकांचे, मुलाबाळांचे झालेले हाल आठवा आणि मग तुम्हाला दारू प्यायची अजिबात इच्छा होणार नाही. तर दारू अजिबात पिऊ नका. पुन्हा देखील दारू पिण्याची शक्यता जास्त असते. रिलॅप्स ज्याला आपण म्हणतो, हा रिलॅप्स होऊ नये म्हणून कटाक्षानं काळजी घ्या. यासाठी तुम्ही परत मानसोपचार तज्ञाकडे किंवा काउन्सिलरकडे जाऊ शकता. मग अल्कोहोलिक अनॉनिमस नावाच्या मीटिंग प्रत्येक शहरामध्ये असतात, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून पुन्हा तुम्ही दारूकडे वळणार नाही. त्यासोबतच fatty liver, hepatitis A, hepatitis B, hepatitis C अशा प्रकारचे आजार असतील तर त्याच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला आणि उपचार घ्या. दारूमुळे पचनसंस्था खूप खराब झालेली असते. ती पचनसंस्था पूर्वीसारखी होण्यासाठी, पचनाचं आरोग्य चांगलं होण्यासाठी, खाल्लेलं अन्न पचावं, ते पोषण आपल्या शरीराला लागावं म्हणून त्यासाठी देखील डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार घ्या. रक्ताच्या उलट्या झाल्यामुळे, संडासमधून रक्त गेल्यामुळं किंवा आहार कमी घेतल्यामुळे जर रक्त कमी झालं असेल तर रक्त चढायची गरज लागू शकते, रक्त देखील चढवा, रक्तवाढीचा आहार घ्या, रक्तवाढीच्या गोळ्या औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. एवढं सगळं केलं तर तुमचं शरीर पहिल्यासारखं ठणठणीत होऊ शकतं. या उपरही जर तुमचं लिव्हर खूपच खराब झालं असेल, पहिली अवस्था येणं कठीण असेल, शक्य नसेल, तर अशा वेळी एक ऑप्शन असतो, पण तो सर्वांसाठीच नाही. तो धनदांडग्यांसाठी, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांच्याकडे खूप फॅसिलिटीज अवेलेबल आहेत त्यांच्यासाठी आहे. तो म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट. हा क्वचितच काही रुग्णांना हे सूट होऊ शकतो, जीव वाचू शकतो. पण लिव्हर पूर्ण खराब होण्यापर्यंतची वेळ आपण येऊच देऊ नका आणि निरोगी राहा, व्यवस्थित राहा, कुठलंही व्यसन करू नका, चांगला पूरक पोषक आहार घ्या, स्वच्छता पाळा, नियमित व्यायाम करा, चांगल्या सवयी लावा आणि एकदाच मिळालेलं आयुष्य चांगलं आनंदानं सुखासमाधानानं जगा. तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबाला देखील आनंद मिळू द्या. नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या दारू पिणाऱ्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांचे देखील डोळे खाडकन उघडतील आणि ते दारू बंद करून त्यांचं आयुष्य, त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य सुखाचं आनंदाचं होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.